AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्तामध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी संपर्क नंदकुमार तोटेवाड.
बातमी येते नांदेडमधून. नांदेडमध्ये वादळी वारा व पावसामुळे पपईची बाग उद्ध्वस्त. नांदेडच्या आंबेगाव शिवारातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. उद्ध्वस्त झालेली पपईची बाग पाहून शेतकऱ्याला अश्रू अनावर. नांदेड जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी. नांदेड जिल्ह्यातील मागील 3 दिवसापासून वादळी वारा, पाऊस आणि गारपिटीने अक्षरशः झोडपून काढले आहे. आज तिसऱ्या दिवशी देखील नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यात जोरदार वादळी वारा आणि अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. केळी, टरबूज, फळबागायतीचे आणि पपईची बाग सुद्धा उद्ध्वस्त झाली आहे. यामध्ये आंबेगाव येथील शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. मी आंबेगाव
शेतकरी नागेश डोंगरे. संध्याकाळी 5:30च्या दरम्यान वाऱ्या वादनासह तुफान पाऊस आला. त्यामध्ये आमची 100 क्विंटलच्या आसपास हळद वाळत आलेली हळद भिजली. प्रचंड असं नुकसान झालं. शेतीसाठी गड्यांसाठी ठेवले एक घर होतं, त्याचं बी भिंत पडली आहे. केळीचं बी तुफान नुकसान झालं. किमान 100-500 झाडं आडवे झाले आहेत. उभे असे पीक आलेले झाडाचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने त्वरित याचे पंचनामे करून आम्हाला मदत जाहीर करावी ही आमची विनंती आहे. केळीच्या झाडांचे झालेले तुफान नुकसान, एकही झाडाला केळीच्या पान असं नीट राहिलंच नाही आहे. आता केळी आलेली झाडाची केळी आता आता राहिलेला उन्हाळा कशी टिकल आमची केळी, असं प्रचंड नुकसान झालेलं आहे. तरी याचे त्वरित पंचनामे करावे ही विनंती आहे.